आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगावला मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट, पायबंद घालण्याची मागणी. नांदगाव शहरात मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून एका कुत्र्याच्या हल्ल्यात 5 लहान मुले गंभीर जखमी झाली आहेत. यामुळे शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मोठी होडी, भावसार गल्ली, चांडक प्लॉट, गांधी चौक आदी भागात कुत्र्यांनी धुमाकूळ घातलाय. पालिका प्रशासनाने याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या पिसाळलेल्या कुत्र्याचा फटका पालिका कर्मचाऱ्यांनाही बसलाय. काही कर्मचारी यांना चावा बसल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीती व संतापाचे वातावरण असून मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. पालिका प्रशासनाने मोहीम पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन देत नागरिकांना सहकार्याचे आवाहन केले आहे. काही दिवसांपूर्वी कळवण येथे मोकाट जनावरांनी एका वृद्धाचा जीव घेतला होता. नांदगाव पालिका प्रशासन अशा घटनांची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.